शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गेल्या तीन दिवसांपासून नागपूरला आंदोलन सुरू होते आणि हे ऐतिहासिक आंदोलन नागपूरला या ठिकाणी झालेले आहे. आपण पाहतो की हजारोच्या संख्येने शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत बोलण्यासाठी थेट बच्चू भाऊ आहे. भाऊ, काय सांगाल, गेल्या तीन दिवसांपासून आंदोलन सुरू होते आणि काल सरकारने बैठकीसाठी आपल्याला मुंबईला बोलावलं.
काल पहिल्या दिवशी तर एक लाख शेतकऱ्याच्या जवळपास शेतकरी सामील झाले होते आणि प्रचंड उत्साह शेतकऱ्यामध्ये होता, आक्रमकता होती. कारण त्याला त्याची जी काही आजची अवस्था करून ठेवली सरकारनं, त्याच्यामुळे ना सोयाबीनला भाव, ना कापसाला, ना कुठल्याच पिकाला सगळं वाटोळं शेतकऱ्याचं झालेलं पाहत होतो, भाव नाही. दुसऱ्या इकडे पाण्याच्या अतिवृष्टीमुळे तो अडचणीत आलेला होता आणि मोठ्या मोठ्या संख्येनं ते शेतकरी उपस्थित होते. सगळे शेतकरी नेते इथं हजर राहिले. त्यांचं तर सगळ्यात मोठं खरं तर हा सगळा मोठेपणा त्यांनी घेतला, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्या आंदोलनाला एक एक वेगळ्या प्रकारची धार निर्माण झाली. सरकारला या सगळ्या संदर्भात मिटिंग लावणे भाग पडली. आता निर्णय घेण्याचे सुद्धा भाग पडेल अशी आम्हाला आशा आहे. आणि सरकार फार चांगल्या मनानं या आंदोलनाकडे पाहिलं पाहिजे. या ज्या बाबी आम्ही उपस्थित केल्या त्या मागण्या फार महत्त्वाच्या आहे, जीवन मरणाच्या आहे आणि मला अपेक्षा आहे का सरकार चांगला निर्णय याच्यात घेईल.
आपण पाहतो की महाराष्ट्रातून लाखो शेतकरी आपल्या आंदोलनात सहभागी झाले होते. आता या संपूर्ण शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की आजची जी बैठक होणार आहे या बैठकीत ठोस निर्णय निघणार आणि कर्जमाफीचा मुद्दा हा निकाली निघणार.
खरं तर बिलकुल त्यांच्या अपेक्षा आहे, बरोबर आहे आणि आम्ही त्याच अपेक्षा ठेवून आहे. मला पूर्ण आशा आहे का याच्यातून एक व्यवस्थित चांगला मार्ग सरकार काढल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला एक दिलासा असेल, एक ऐतिहासिक बैठक ठरेल. आणि मला नाही झालं समजा तर आम्ही लढायला तयारच आहोत, आम्ही ताकदीनं लढू. आणि त्या मायमाऊलीनं जे बंधन मानलं, ही जे ऊर्जा आमच्या ह्याच्यात आहे आणि त्याचं ते ते कर्तव्यापासून आम्ही दूर हटणार नाही. जीव द्यावा लागला तरी बेहतर, पण ही लढाई आम्ही सोडणार नाही. टप्प्याटप्प्यानं होईल का, पण ते होईलच आणि त्याच्यापासून आम्ही मागं जाणार नाही, हे मात्र तेवढंच खरं आहे.
काल आपण म्हटलं की जर सरकारने तोडगा काढला नाही तर पुन्हा आंदोलन सुरू करू आणि रेल रोको आंदोलन करू.
आमचं आहेच, रेल रोको आम्ही करणारच आहोत. सरकारनं जर व्यवस्थित आजही सगळ्या आजूबाजूच्या मंगल कार्यात आमचे सगळे कार्यकर्ते बसलेले आहे आणि सरकार जर सकारात्मक निर्णय होत नाही तर उद्या रेल रोकोचा आंदोलनाचा विचार आम्ही पक्का करणार.
नक्कीच, तर आपण पाहत आहे की सरकारने जर ठोस निर्णय दिला नाही तर रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी बच्चू कडूंनी दिला आहे. मी किरण होले, Janvikas News, Nagpur.